मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. आज मनोज जरांगे पाटील यांची तब्येत प्रचंड खालावली आहे. शरीरातील साखर कमी झाल्याने त्यांना थकवा जाणवत असून जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या वैद्यकीय पथकाने आज जरांगे यांची तपासणी केली आहे. मनोज जरांगे यांना जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी उपचार घेण्याची विनंती केली आहे. मात्र मनोज जरांगे यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडली आहे. जरांगे हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा उपोषणाचा तो चौथा दिवस आहे. 4 दिवसातच जरांगे यांची प्रकृती खालावली आहे. वारंवार उपोषण करत असल्यामुळे जरांगे यांच्या शरीरात त्राण राहिलं नाही, त्यामुळे त्यांची प्रकृती बिघडल्याचं सांगितलं जात आहे. जरांगे यांची प्रकृती बिघडल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चिलबिचल सुरू झालेली आहे. मनोज जरांगे यांनी उपोषण सोडावं म्हणून अनेकांनी प्रयत्नही केलेले आहेत आणि त्यांचे प्रयत्न अजूनही सुरूच आहेत. मात्र जरांगे उपोषणावर ठाम असल्याचं पेच निर्माण झालेलं आहे. मनोज जरांगे यांना प्रचंड थकवा जाणवत आहे. त्यांना अशक्तपणा आलेला आहे. त्यांना गरगरल्यासारखं होत असून दोन पावलंही चालता येत नाही. चालताना त्यांना कार्यकर्त्याचा आधार घ्यावा लागत आहे. चालत असतानाच ते मध्येच जमिनीवर बसून घेत आहेत. गुडघ्यात डोकं घालून मनोज जरांगे बराच वेळ बसून राहत आहेत. त्यामुळे त्यांच्या उपोषणास्थळी बसलेल्या कार्यकर्त्यांच्या मनात कालवा कालव होत आहे. मनोज जरांगे पाटील हे स्टेजवरूनच खाली उतरले, पण प्रचंड थकवा वाढल्याने त्यांनी लगेच बसून घेतलं. जरांगे यांची ही केविलवाणी अवस्था पाहून महिलांना अश्रू अनावर झालेले आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.